कोल्हापूरमधील महापूर ओसरायला सुरुवात झाल्यानंतर आता गाव सोडून गेलेले नागरिक आपापल्या घरी परततायत. महापुराच्या खुणा त्यांच्या घरात अजूनही कायम असून घर स्वच्छतेचं काम हाती घेण्यात आलंय. तर प्रयाग चिखली गावात सध्या याची लगबग दिसून येतेय. चार दिवसानंतर घरी परतलेले नागरिक आता आपला संसार स्थिर सावर करतायत.
महापुराचा विळखा आंबेवाडी आणि चिखली गावाला सुद्धा बसला होता. महापुरा आता ओसरायला सुरुवात झाल्यानंतर नागरिक सुद्धा आता घरी परतायला सुरुवात झालेली आहे. अद्याप त्यांच्या गल्लीमध्ये आहे ते हे नदीचं स्वरूप आपल्याला दिसून येते आणि त्यामध्येच आता आपला संसार स्थिर स्थावर करण्याचा प्रयत्न आहे ते हे सगळे नागरिक आपल्याला करताना दिसून येतात. या गणेश कॉलनी परिसरात ही दृश्य पाहायला गेले तर तुम्हाला लक्षात येईल की कशा पद्धतीने आणि ही लोक आता परतल्यानंतर आपला संसार आहे ते पूर्ववत करण्याचा प्रयत्न आहे तो करताना पाहायला मिळतात. अगदी या महापुराच्या पाण्यामध्येच आहे ते सगळी भांडी धुवून, घरातलं साहित्य धुवून आहे ते आतमध्ये घेऊन जातात. अद्याप ही घरं पाहायला गेलं तर या घरामध्ये सुद्धा अद्याप ही पाणी दिसते. माझ्या या बाजूला मी विजयला सांगतो की ते दृश्य दाखवेल आणि या दृश्यामध्ये तुम्ही पाहू शकता की अद्याप ही घरं पाण्याखाली आहेत. रस्त्यांना अद्याप ही नद्यांचं स्वरूप आहे ते पाहायला मिळते. त्यामुळे एकूणच मोठं नुकसान सुद्धा या महापुरानं या सगळ्या परिसराचं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि आता उरला सुरला संसार आहे तो वाचवण्याचा प्रयत्न हे सगळे नागरिक करताना पाहायला मिळतात. यांच्याशी आता आपण संवाद साधणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा आहे ते जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आता सगळे हे स्थिर स्थावर करताय, घरी किती फूट पाणी होतं आणि कशा पद्धतीची परिस्थिती होती?
सध्या घरात आठ साडेआठ फूट पाणी होतं आणि पूर्ण संसार आमचा पाण्यात बुडला आहे. शासनानं थोडीफार काहीतरी थोडीफार का होईना आम्हाला मदत करावी, कारण प्रत्येक वर्षी आमचा संसार हा असा पाण्याखाली जातो आहे. प्रत्येक वर्षी आम्हाला पाण्याखाली राहावं लागतं आहे. बाहेर राहायला जायची सोय होत नाही. बस गाड्या वगैरे सगळं बंद असते, त्यामुळं बाहेर जाता येत नाही. सगळे आमची अडचण होत्या, त्यासाठी शासनानं काहीतरी थोडीफार मदत करावी ही माझी इच्छा आहे.
साधारण किती तुमचं नुकसान किंवा या कॉलनीतलं नुकसान झालं
सर्वसाधारण ह्या सगळ्या कॉलनीचा जर विचार केला तर सर प्रत्येकाचा संसार मिळून एक आठ ते दहा लाखाचं नुकसान झालेलं आहे.
या कॉलनीमध्ये? सगळ्यांचं
या ह्या गणेश कॉलनीमध्ये आठ ते दहा लाखाचं नुकसान झालेलं आहे. पण कुणाचं धान्य बुडलं आहे, कुणाचं पीठ, संसार उपयोगी वस्तू सगळ्या बुडल्यात. आता आपल्यासमोर ती बघा खॉटवर काय काय आणून टाकलं आहे. सगळ्यांचे धान्य दुन्य वर्षाचं धान्य भरलेलं.
शासनानं तुम्हाला तात्काळ बाहेर पडल्यानंतर मदत जी द्यायची असते ती दिली का?
शासनानं कोणत्याही प्रकारची मदत दिलेली नाही. आज पहिल्यांदा I B N Lokmat आमच्या गल्लीत कॉलनीत आले, त्याबद्दल I B N लोकमतचे आम्ही आभारी आहोत.